आपण मेळावा घेतलाय पानगावमध्ये, कशा पद्धतीने पानगावकरांना आवाहन केलंय कार्यकर्त्यांना आणि लातूर ग्रामीणमध्ये भाजपची कशी तयारी चालू आहे?
लातूर ग्रामीण खऱ्या अर्थाने जर रेणापूर तालुक्याचा विचार करायला गेला तर हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि इथं स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मानणारा हा सगळा मतदार आहे. पानगाव असेल, रेणापूर असेल, इथला आमचा मतदार जागरूक आहे आणि तो एक लाख एक टक्के आमचे महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आणि तसंच जर बघायला गेलं तर आमचा प्रत्येक कार्यकर्ता आज फील्डवर काम करतो. जरी कुणाला वाटत असेल की आमची प्रचार यंत्रणा, पण जर आमचं ग्राउंड लेवलला जर काम बघितलं भाजपचं, तर मुळात हा भाजप पक्ष हा फक्त ग्राउंड लेवलला काम करतो आणि ग्राउंड लेवलला आमचा प्रत्येक कार्यकर्ता, आमचा प्रत्येक बूथ प्रमुख सक्रिय आहे. आणि येणाऱ्या सात तारखेला तुम्हाला हे जाणवेल की हे जे मतदान आहे भाजप भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे कसं उभं राहणार आहे. कारण आमची प्लॅनिंग असेल, आमची आमची त्यांच्यापर्यंत रीच आहे, मतदारापर्यंत जे आम्ही पोहोचलेलो आहे, त्याच्यामुळं मतदार आमच्यासोबत शंभर टक्के आमच्या पाठीशी उभा आहे.